या ठिकाणी आम्ही भिकमचंद जैन नगर आणि त्याच्यात मोतीमहल नावाचा चौक आहे. इथं मागील दहा वर्षात काही रस्ते बनले नाही, म्हणून इथल्या स्थानिक नागरिकांनी आम्हाला गणपती आरासची आरती करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलं होतं. आणि आम्ही त्या ठिकाणी बोललो की आम्ही एवढा कर देतो, हे लोक नागरिक कर देतात, तर मग यांचे रस्ते का बनवून जात नाही? ही जबाबदारी आमदाराची आहे. आणि आमदार सुरेश भोळे म्हणतात आम्ही तीनशे कोटी आणले, मग तीनशे कोटी काय तुम्ही खाऊन गेले का? रस्ते का नाही बनले? आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की आमदार सुरेश भोळे, तुम्ही तीनशे कोटी जे आहेत जर समजा संपूर्ण पैसा रस्त्यांसाठी वापरला बरोबर, तर मला असं वाटतं जळगाव शहरामध्ये एकही रस्ता कच्चा राहणार नाही. आणि आता हे बघा, या ठिकाणी रस्त्याचं काम चाललं आहे. मला इथून कळलं की हा रस्त्याचा ठेका मामाच्याच कोणी नातेवाईकाला दिला आहे. म्हणजे आमदाराचेच नातेवाईक जर समजा ही अशी ठेकेदारी करत असेल, मग आमदारच समजा या मक्तेदारी करत असेल, हे सर्व चुकीचं आहे. दुसरी, त्याचप्रमाणे मी नागरिकांना पण सावध करतो, आमदार बोर्ड तर करणार नाही की जर समजा एखाद्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होतं तर रस्त्याचं काम सुरू होत असताना त्या ठिकाणी एक टेक्निकल बोर्ड लावलं काय पाहिजे की हा वर्क ऑर्डर कोणाला दिली आहे, किती रुपयाची दिली आहे, सिमेंटचा रस्ता आहे का डांबरी रस्ता आहे आणि कुठून कुठपर्यंत आहे, याचं एक बोर्ड लावलं गेलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या स्थानिक नागरिकांची एक देखरेख समिती स्थापन केली पाहिजे की जेणेकरून हे लोक लक्ष ठेवतील की जर डांबर बरोबर वापरली की नाही, खडी वापरली की नाही, कपची वापरली की नाही, जर सिमेंटचं असेल तर सिमेंट बरोबर वापरले की नाही. तर या प्रकारे असं काम झालं पाहिजे. आम्ही जळगाव शहरामध्ये जातो, लोक बोलवतात, ज्यांचा रस्ता बनला नाही ते रस्ते झालेले असतात. आम्ही जेव्हा याचा आजावाजा करतो आणि जेव्हा आजावाजा केल्यानंतर ते आमदारपर्यंत पोहोचतं तेव्हा आमदार जागे होतात की आता आपण चोरी लपवू शकत नाही. जर समजा हा रस्ता बनवायचाच होता तर सुरेश भोळे आमदारांनी या ठिकाणी या लोकांना आश्वस्त करायला पाहिजे होतं की मी हा तुमचा रस्ता की चालू काम काम चालू करतो वीस तारखेपासून, पण मामाने असं कोणालाही अवगत केलं नाही. याचा अर्थ असा आहे की लोकांना जर माहीत पडलं नाही तर हा निधी परस्पर हजम करण्याचा उद्योग आमच्या आमदारांचा आहे. आमदार साहेब, जर समजा शहरातील रस्ते तुम्ही बनवले नाहीत तर आता तुमची फक्त दोन महिने राहिलेली आमदारकी, त्याच्यानंतर तुम्ही आमदार म्हणून येणार नाही. हा रस्ता आम्ही बनवू आणि संपूर्ण शहरातील रस्ते आम्ही बनवू.